महाराष्ट्राच्या राजकारणात काही ना काही तरी नवं घडतच असतं, पण आता रंगलेलं आहे ते गृहमंत्री पदासाठीचं संघर्ष नाट्य. शिंदे सरकार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात चाललेल्या या सत्ता संघर्षात आता एक नवं वळण आलंय. चर्चेत आहेत राष्ट्रवादीचे धनंजय मुंडे. गेल्या काही दिवसांपासून शिंदे गट आणि भाजपमध्ये गृहमंत्री पदावरून जोरदार संघर्ष सुरू आहे. शिंदे गटाला वाटतं की गृहमंत्रीपद हे त्यांच्याकडे असायला हवं, तर दुसरीकडे फडणवीस यांची भूमिका वेगळीच आहे. या संघर्षामुळे सरकारचं कामकाजही आता अडचणीत येत आहे. आणि आता या सगळ्या गोंधळात राष्ट्रवादीचे धनंजय मुंडे यांचं देखील नाव पुढे येत आहे. मुंडेंचा प्रशासनावर चांगला अनुभव आणि त्यांचं राजकीय वजन पाहता त्यांना गृहमंत्रीपद मिळण्याची चर्चा आता राजकीय पटलावर जोर धरतेय. यामध्ये खरा गेम कोणता? शिंदे फडणवीस सरकारनं हे पद एका तटस्थ चेहऱ्याला देऊन सत्तेतला हा संघर्ष टाळण्याचा हा डाव नसेल ना? धनंजय मुंडेंना गृहमंत्रीपद जर मिळालं तर शिंदे फडणवीस संघर्ष थांबेल का, की हा नवा डाव सरकारसाठी आणखी डोकेदुखी ठरेल? महाराष्ट्राच्या राजकारणात प्रत्येक हालचाल काहीतरी सूचक असते, मात्र आता या संघर्षाला काय वळण येतं हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. गृहमंत्री पदावरचा हा संघर्ष अजून किती दिवस चालणार आणि धनंजय मुंडेंचं नाव या चर्चेत कितपत वजनदार ठरतंय? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि महाराष्ट्रातल्या राजकारणातील प्रत्येक अपडेटसाठी सिविक मिररला सबस्क्राईब करायला विसरू नका.